पांडुरंगा, विठ्ठला पांडुरंगा, आता तुझी प्रीती तुझी तुझी वाट जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मंत्र घ्यावा आणि आपल्या बापाला खरं आईला गुरूंना वंदन करावं. तिन्ही देवताचा एकत्र बनवलेला मंत्र आहे आणि कलियुगामध्ये श्रेष्ठ मंत्र आहे रामकृष्ण हरी. या माऊली आत या, या इकडे इकडे या. बरोबर. माऊलीने दुसरा अभंग बनवलेला आहे. रूप कसं घेतलंय त्यानं, देवानं रूप कसं केलंय, रूप बघा. रूप पाहता लोचने,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
सुख झाले होता जाणी, सुख झाले होता जाणी, साधनी.
तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
त्यांना रूप घेतलंय, त्या रूपाकडे बघितल्यानंतर एकच आपल्याला कळायला पाहिजे, आई बापाची सेवा करा, देव आपल्याला भेटा येतो. कृपाळू तातडी उतावेळ, वाट पाहे उभा भेटीची आवड. बरोबर आहे ना? पण कोण असला पाहिजे? आपुलिया हिता असे जो जागता. हित कुठलं? ज्या आई बापांनी जन्म दिलाय त्यांना सांभाळावं, त्यांना दुःख देऊ नये आणि वृद्धपणी त्यांची सेवा करावी, देव भेटा येतो. मग कोण येतो? तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी,
म्हणून विठ्ठल आवडी,
म्हणून विठ्ठल आवडी.
सर्व सुखाचे आधार बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे आधार बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर, तो विठ्ठल,
माऊलीने पहिला अभंग सांगितलंय, त्या रूप देवाकडे बघा. त्यानं रूप धारण केलंय, तुला पुंडलिक व्हावं लागेल. आणि त्यानं नुसतं रूप नाही ध्यान घेतलं, त्यानं ध्यान सुद्धा तुमच्याकडे लावलंय. म्हणून कलियुगातल्या मुलांनी एक समजावं, किती मोठं व्हा पण आई बापाला विसरू नका, तुमच्याकडे देवाचं ध्यान आहे. सुंदर लावलंय ध्यान त्यानं पुंडलिकाकडं, कर कटेवर ठेवलेलं आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटेवरी ठेवून या. तुळशी हारे गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. तुकाराम महाराज म्हणतात त्या देवाचं असं ध्यान आम्हाला आवडतंय ना, तो पुंडलिकाकडे बघत बसलाय, डोळ्यानं पाहतो नाही, डोळं झाकलेले आणि ध्यान मात्र पुंडलिकाकडे. कलियुगातल्या मुलांना सांगतोय सर्व सुख मिळेल. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहेन श्रीमुखावडीने. ते श्रीमुख बघा काय बघता, त्यानं ध्यान कोणाकडे, पुंडलिकाकडे. म्हणून पुंडलिकासाठी खरं तर अजूनही तिष्ठत उभा राहिलेला आहे. कलियुगातल्या मुलांना सांगतोय, आई बापांना जेवढं तुम्ही सुख द्याल तेवढा देव तुमच्यावर कृपा करेल. आणि तुम्हीही पुढे आई बाप बनणार आहे ना, का नाही पोरं बनणार आई बाप? मग तुमच्या पोरांनी तुम्हाला डबल देणार. तुम्ही आई बापाला दुःख दिलं की तुमची पोरं तुम्हाला चौपट करणार, खरं का नाही? आणि मग रडू नका, बघा पोरं मला सांभाळतात का. कारण मग शेजारची माणसं म्हणतात ह्यानंच आई बापाला नीट सांभाळला नाही, पोरगा तसंच करणार. खरं का नाही माऊली? जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे भगवंत. एका हातानं द्या, एका हातानं सेवा आई बापाची करा, तुमची मुलं दोन हातानं करतील. वाजवा की टाळ्या जरा, बरोबर आहे का नाही? करणारच ना. तिथं दुप्पट मिळते, पैसे दुप्पट करायचं म्हणलं लगेच पैसे कर्ज काढून देताय तुम्ही त्या वेळेला. आणि आई बापाची सेवा इथं करा ना, अरे दुप्पट पुण्य तुम्हाला तुमची पुढची पिढी देईल आणि तुम्हाला चांगलं सांभाळेल. म्हणून एकदा भजन करा. कुणाचं?
लाईट गेली का?
आपली लाईट हो आहे.
आपली लाईट आहे का प्रत्येकाची?